ए पारुग माझे पारुग, पिलोई दिवसा दारुग, पारुग माझे पारुग, पिलोई दिवसा दारुग.
पारू, ए पारू, काय करायलीस का?
दिसना झालं काय? डोळ्यात काय माती पडली काय?
बापू, आज मामला लयच गरम झालाय बा. काय झालंय?
मला काय होईल, मला काय नाही झालं.
बर, जेवायला काय केलंस?
माय, लाज वाटते का जेवायला काय केलंय विचारायला?
लाज ती काय असती? मला नाही वाटत बा लाज.
कशी वाटन? हाय का लक्षात? म्या काल बाजार आणायला पैसे दिलते, आणला का बाजार?
पैसे दिले होतेस तू? खोटं नको बोलू, मला पैसे दिले नव्हतेस तू.
नाही दिले का? नाही का लक्षात?
बरं जाऊ दे, दिले असते ना, सोड. रातचा शिरा दे असेल तर आणून.
काय शिरा? लाज वाटते का? सगळे डबे रिकामे आहेत आणि तुम्हाला कुठून करून खाऊ घालू हो शिरा? अरे व्हय व, तुम्हाला कोण करून खाऊ घातला शिरा?
काल तू आज तर करून खाऊ घातला होतास रात्री, एवढा मोठा दिलतास की आणून.
मी नाही केला काय बी शिरा.
काय मग मी काय खाल्लंय?
माय, रात्री तुम्ही गोट्या झोपला होता, शिरा म्हणून शेण घेतलं काय म्हशीचं?
नाही का, मी नाही खाल्लं शेण घेन, काही म्हण नको.
तुम्ही रात्री शिरा जर खाल्ला असलं तर शेणच खाल्लं.
ए, मी नाही खाल्लं, शिरा नाही खाल्ला ना शेण नाही खाल्लं.
बर.
बर ते सोड, चिमणी कुठे दिसत झाली, कुठे गेली?
चिमणी गेली कॉलेजला.
बर.
होय हो, तुम्हाला माहित होतं ना काल चिमणीला पाहुणे बघायला येणार होते ते?
अरे बाप रे, लक्षातच नव्हतं की मजा.
असंच विसरत जा आणि तुमच्या ढोसण्याच्या नादात होऊन जाऊ द्या माझ्या लेकीचं वाटुळ.
बरं जाऊ दे, ते पाहुणे काय बरोबर नव्हते. काय म्हणले ते पाहुणे बरं?
पाहुण्याला म्हणायला काय लागले, आले गावात निघून गेले तिकून तिकडं, समजलं असन पोरीचा बाप कुठं पण दारू पिऊन पडतंय.
ते पाहुणे नव्हते बरोबर, जाऊ दे, दे सोडून जाऊ दे. मी माया चिमणीला राजकुमार आणतो का नाही बघ माझ्या चिमणीला तू.
पण आधी दारू सोडा, तुम्हाला सांगून सांगून कंटाळून गेले की दारू सोडा, दारू सोडा.
तुझ्या डोक्यात काय पाणी झाले का ग? डोकं नाही तुला? इथं दारूच्याच वांदे, सोडा कुठं आणू?
आव तसं नाही हो, दारू सोडा म्हणजे दारू सोडून द्या.
असं व्हय, तसं म्हण की मग.
असं म्हणायला जस काय मी म्हणलं की लगेच दारू सोडून देणार आहे का?
बापू, चॅलेंज. या पट्ट्याला चॅलेंज, या वाघाला.
हो, करते मी चॅलेंज. जा जा, दारू सोडून द्या.
बघ बरं, मग माग नाही हटायचा.
त्याच्यात काय मागं हटायचं? द्या दारू सोडून.
खरंच ना? खरंच का?
हो.
बर, बंद. आजपासून दारू बंद. एक सुद्धा हात लावणार नाही, दारूला हातच लावणार नाही. खुश ना तू?
हो.
खरं खरं सांग, तू खुश ना?
हो, हो, हो.
बर, दे मग 100 रुपये.
आता कशाला 100 रुपये?
आता तू खुश म्हणल्यावर मी करडगाला जाऊन एक 100 रुपयाची क्वार्टर मारून येतो की.
लाज वाटते का? आत्ता सोडली म्हणा दारू, लगेच द्या म्हणा 100 रुपये. हा तर फक्त नाटकाचा विषय होता, पण खरंच सांगायचं तर दारू ही घराघरात फूट पाडते. दारूमुळे तुमचे शरीर खराब होते, त्याचबरोबर.